हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत दिवाळी विशेष सगळ्यांना आवडणारे असे प्रिमिक्सपासून एकदम परफेक्ट रसरशीत असे गुलाबजामुन. तर तुम्ही बघू शकतात मी जेव्हा कट केला गुलाबजामुन एकदम आतमध्येपर्यंत आहेत ना पाक गेलेला आहेत, मुरलेला आहेत मस्तपैकी. तर आता इथे ना गुलाबजामुन बनवण्यासाठी ना मी गीटचं पॅकेट घेतलं आहे. त्याच्यामध्ये ना एक कप दूध टाकायचं आहे. दूध कधीही टाकताना एकाच वेळेस नाही टाकायचं, पण जसं पॅकेट मागे माप दिलेले आहे ते एकदम परफेक्ट आहे. तुम्ही त्या हिशोबाने म्हणजे ते मेजरमेंट एकदम ॲक्युरेट आहे त्याच हिशोबाने करा, कारण आहेत ना ते गुलाबजामुन आहेत ना त्याचं मेजरमेंट एकदम ओके आहेत. जेव्हा आपण बनवतो ना ते खूप एकदम परफेक्ट होतात. जर आता म्हणजे भरपूर जणांच्या कमेंट्स असे असतात काय आहेत ना, आपण जेव्हा म्हणजे गुलाबजामुन प्रिमिक्सपासून बनवतो तर त्याला क्रॅक जातात, परत ते व्यवस्थित शिजलं जात नाही, क म्हणजे काही वेळेस आहेत ना ते असे घट्ट होतात मध्ये. तर आहेत ना इथे जे मेजरमेंटने माप दिलेले आहे ना दुधाचं तर तेवढंच टाकायचं आणि असं सॉफ्ट असं आहेत ना उंडा असं बन बनवून घ्यायचा त्याचा, खूप कडक नको येत आणि थोडा मुलायम असला का मग छान होऊन जातो. तर इथे आपण साखरेचा पाक बनवायला घेतला. तर इथे ना मी तीन वाटी इथनं साखर घेतली, त्याचप्रमाणे त्याच वाटीने तीन वाटी पाणी घेतलं आणि एकदम कमी गॅसवर येत ना हा पाक शिजवून घ्यायचा आहे. साडेतीन वाटी पाणी घेतलेले आहेत मी. तर इथे आहेत ना तुम्ही बघू शकता मी इलायची आहेत ना कुटून टाकलेली आहेत. तुमच्याकडे जर इलायची पावडर असली ना तर तुम्ही ती पण टाकू शकतात, पण इथे मी इथनं इलायची माझ्याकडं पावडर नव्हती त्यामुळे मी क्रश करून टाकले. तर हा गॅ हा गॅस आहेत ना कमी राहून द्यायचा आहे आणि मस्त आहेत ना पाच ते सहा मिनिट आहेत ना आपल्याला साखरेचा पाक व्यवस्थित उकळून घ्यायचा आहे मस्त. इथे ते आपला आहेत ना साखरेचा पाक तयार झाला. तर हे सात ते आठ मिनिट आहेत ना मी इथे हे पीठ असंच ठेवलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता ते आहेत ना आधी एकदम मुलायम होतं, आता थोडंसं त्याच्यामध्ये ग असं नॉर्मल कंडिशनला आले ते. आता त्यानंतर आहेत ना असे छोटे छोटे आहेत ना गुलाबजामुनचे बॉल्स बनवून घ्यायचे. आता इथे गुलाबजामुन बनवताना छान व्यवस्थित आहेत ना मळून घ्यायचे, जेणेकरून आहेत ना त्याला क्रॅक नको येत. तर इथे आहेत ना बघू शकतात मी या प्रकारे आहेत ना सगळे गुलाबजामुन बनवून घेतलेले आहेत. हे गुलाबजामुन बनवायला येत ना एकदम सोपे आहे. अगदी छोट्यात घरामध्ये येत ना छोटे छोटे कार्यक्रम असले ना तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि दिवाळीला तर सर्वांना आवडते. तर इथे बघू शकता मी सगळे गुलाबजामुन बनवले आणि त्याला कोणत्याही याला क्रॅक नाही. तर आधी येत ना म्हणजे आता गॅसवर मी येत ना तेल गरम करायला ठेवलं. जे तेल येत ना जास्त गरम करायचं नाही आहे, एकदम नॉर्मलच राहून द्यायचं हलकंसं, जेणेकरून आपले गुलाबजामुन म्हणजे ल कमी ह्याच्यावर गॅसवरच आपल्याला हे करायचे आहेत, तळून घ्यायचे आहेत. कारण फुल गॅस असला तर ते वरूनच कलर येईल त्याला, आतमधून कच्चे राहतात. तर इथे येत ना नीट काळजीपूर्वक येत ना काय करायचं माहिती आहे का, गॅस येत ना एकदम नॉर्मल कमी फ्लेम राहून द्यायची आणि त्याच्यावरच येत ना हे गुलाबजामुन तळून घ्यायची.
गॅसची फ्लेम अजिबात फुल करायची नाही आणि हलक्या हाताने ना कंटिन्युअस आहेत ना सगळीकडून एकसारख्या प्रमाणामध्ये आहेत ना हलवत राहायचे, जेणेकरून आहेत ना गुलाबजामुनना एकसारखा कलर येतो आणि व्यवस्थित आतमध्येपर्यंत आहेत ना ते शिजले पण जातात आणि कच्चा पण अजिबात राहत नाही. तर इथे आहेत ना गुलाबजामुन तळायला थोडा वेळ लागतो, पण आहेत ना ते एकदम परफेक्ट राहतात. आता आपण साखरेचा पाक तयारच करून ठेवलेला आहे, तो गरम गरमच आहे. जेव्हा आपण हे गुलाबजामुन तयार म्हणजे तळून होतात ना तर गरम गरम लगेच त्यामध्ये टाकायचे, कारण आहेत ना साखरेचा पाक येत ना आतमध्येपर्यंत येत ना त्या आतमध्ये म्हणजे पूर्ण एकदम सेंटरपर्यंत जातो आणि व्यवस्थित ते रसरशीत होतात. तर एखाद्या वेळेस पाक जर थंड झाला तर येत ना एक मिनिटासाठी येत ना साखरेचा पाक गरम करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये येत ना मग ते गुलाबजामुन टाकायचे. त्याने येत ना गुलाबजामुन एकदम परफेक्ट होऊन जातात, म्हणजे एकदम म्हणजे त्यात साखरेचा पाक व्यवस्थित बसला जातो. तर इथे बघू शकता मी हलक्या हाताने येत ना गुलाबजामुन हलवते, त्यांचा कलर पण चेंज झाला आहे आणि व्यवस्थित एकसारख्या रंगावर पण तळत आहेत. अशी प्रोसेस केली ना तर गुलाबजामुन आतमधून कच्चे अजिबात राहणार नाही आणि व्यवस्थित एकसारखे तळले जातात आणि कलर पण खूप छान येतो. तर या प्रकारे आहेत ना तुम्ही सगळे गुलाबजामुन तयार म्हणजे असे आहेत ना तळून घ्यायचे. जे पॅकेटवर मेजरमेंट आहेत ना ते एकदम ॲक्युरेट आहे आणि आहेत ना गेटचे गुलाबजामुन आहेत ना बनवायला इतके सोपे आणि साधी रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आहेत ना गुलाबजामुनचा कलर एकदम म्हणजे असा परफेक्ट येऊ राहिला आणि एकसारख्या रंगावर येतोय. तर आहेत ना हीच प्रोसेस करायची आणि व्यवस्थित गुलाबजामुन तळून घ्यायचे. तर आपले गुलाबजामुन बघू शकतात एकसारख्या रंगावर तळून झाले. आता काय करायचं माहिती का, ते एका डिशमध्ये काढून येत ना लगेच येत ना साखरेच्या पाकामध्ये टाकायचे, जेणेकरून आपल्या म्हणजे गुलाबजामुन एकदम रसरशीत होऊन जातात. तर हे टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, जेणेकरून तुमचे गुलाबजामुन देखील येत ना एकदम छान प्रकारे होतील आणि सगळ्यांना घरामध्ये असंच कोणतं मेंबर नाही का त्याला गुलाबजामुन आवडत नाही, त्यामुळे येत ना दिवाळीसाठी तुम्ही येत ना ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी येत ना ते गुलाबजामुन येत ना डिशमध्ये काढून लगेच येत ना साखरेच्या पाकामध्ये टाकून दिलेले आहेत. त्याचप्रकारे ना दुसरी बॅच पण करून घेतली. हे बघू शकता मी इथे आता डायरेक्ट डिशमध्ये नाही काढले, डायरेक्टली येत ना जसे तळलेत ना डायरेक्टली येत ना आता पातेल्यामध्ये साखरेच्या पातेल्यातल्या पाकामध्ये टाकून देते. तर या प्रकारे आहेत ना सगळे गुलाबजामुन तळून घेतले आणि साखरेच्या पाकामध्ये गरम गरम टाकून घेतले. तर हे आहेत ना आता आठ ते नऊ तास आहेत ना त्या मस्त पाकामध्ये राहून द्यायची, जेणेकरून ते मस्त टम्म फुगते. तुम्ही बघू शकता आता टम फुगलेले मस्त आणि जेवढी त्याची साईज होती ना त्याच्या डबल झालेले आहेत जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.